गुरुवार, शुक्रवार, शनिवार, रविवार, 4 दिवस नाही आहे. 4 दिवस शनिवार रात्री येतो.
तो हात असा का ठेवलाय? नीट बसा, बसा नीट. आता नीट सांगा मला काय विषय आहे आणि कुठे चाललायस आता 4 दिवस? कितीदा गेलासा सांगा बघू. काम माझ्या बरोबर करा, मी पण कामाचीच आहे, मी काय बिनकामाची नाही.
हा, संघ दोन तीन मित्र आहेत म्हणजे काय फिरायला चालले असं नसते अर्थ.
त्या मित्रांना काय बायका बिका आहे का नाही, संसार बिंसार आहे का नाही?
आहेत की, त्यांच्या बायका तुझ्यासारख्या नाहीत.
मग चला, ट्रिप ते ट्रिप होत्या, फिरायचं फिरायचं होते, काम ते काम होतंय.
कुठं चला, एखाद्या गाडीत परवडते, दोन गाडीत परवडत नाही. ते मिळणार किती
अहो मी काय काय बघायचं सांगा ना.
विचार जरा. रस्त्यावर बाहेर गल्लीतनं बाहेर पडलीस की रस्त्यावर जाऊस बघ.
हाड नाही बघ, कुठं जायचं नाही बघा. पप्पा नाहीये, तुम्ही हलूच शकत नाही. कसलं काम आहे आणि त्यात मी इन्व्हॉल्व नाही, मला घेऊन जाणार नाही. कसलं असलं कसलं काम? ही भूत मला एवढी पिडत्यात तुमची.
आंबा बिंब खाणार
मला यायचंय बघा, मला काय सांगायचं नाही, मला यायचंय तुमच्या बरोबर, मी सोडणार नाही तुम्हाला, जायचं नाही बघा.
आपल्याला काय झेपत नाही.
पोराचे पेपर चालू आहेत, त्याचं काय आहे का तुम्हाला?
माफ
घर संसारात तुमचं कशात लक्ष आहे हो? मला पहिला तुम्ही हे असंच बोलतासा, माझा प्लॅन चेंज होतोय, म्हणजे ते अक्कलकोटचं पोस्टपोन होईल किंवा काहीतरी त्यात अडकटील.
संध्याकाळी यायचं.
खरं तुमच्या ह्याच्यात येऊता कामा नाही होय की नाही? आता खपली निघाल्या, त्याला मलम लावायचं म्हणून हे टाकलायचं आपला. मग कोण कोण आहेत नेमकी तुमची 4 टाळकी?
चार टाकी
जायचं नाही म्हणजे नाही म्हणजे नाही. मला नेऊन किती दिवस झाले सांगा हो. काय दरवेळेस मी लागायचं तुमच्या मागं, मला कुठे न्या न्या म्हणून. हे बघ लक्षात ठेवा, पैसे घेईल आणि जाईल कुठं तर. वेळेस काय पण करा, मी तुम्हाला गाठणार, तुमच्या गाडीच्या आडवी राहणार, तुम्हाला काय जाऊन देणार नाही बघा मी. मोठं भांडण होईल आणि 4 चौघात होईल. हा बोलती का बंद झाली आता? बोला. तुला काय धबधब्यात जाऊन बी दिला नाही सा, एन्जॉय बी करून देत नाही कुठे गेलं तर.
सगळं चार केस बी जातील की रे.
धबधब्यात कोण गेलत? सगळ्या गोष्टीत अडकटी लावतासा मला, एन्जॉय बी करत नाही कुठे गेलं तर.
नाही तसं नाही.
मग गेली असती ना बायको वाहून, तुम्हाला बरंच तेवढं. रोज वाटते का लाज हू करायला. हे बघ ते काय मला माहिती नाही बघा, तुम्ही कुठं जायचं नाही. दरवेळेस काहीतरी सांगत असता कारण, तुला हे करतो मी तेवढं असं करून येतो, मग ते राहतच ना.
2800 रुपये राहिले फक्त.
हे आता खर्च झाला, फी, ट्रिप, हे सगळं झालं, तुम्ही काय जायचं नाही बघा.
हा ते झालं. मग ते 9000 रुपये आणि ते कालचं हे
हा ते काय जायचं नाही, तुम्ही बोललेले ऐका.
मग जाईत नाही म्हणाले की.
नाही, हे खर्च आता मला लागणार आहेत पैसे.
मग ठीक आहे, माझं ते 9000 दे मग.
हा हा ते जायचं नाही, समजलंय? जायचं नाही म्हणजे नाही, म्हणजे असं नाही, हे खर्चाला लागणार आहेत आता.
असं कुठलं आले? अगं खर्चाला तुला देतो की मी.
हा अरे जाणार नाही म्हणून सांगा, मी देतो.
किती पाहिजे तुला? इकडे दे, दाखवतो की तुला इकडं. हा, मी जायत नाही इकडं.
हा
हे 300 रुपये ठेव भाजी बिजी आणायला.
नाही नाही नाही, तुम्ही वाईट वाईट पंगा घ्यायलाय माझ्याशी, एवढं लक्षात ठेवा. यावेळेस मोठी भांडणं होणार, तुम्ही नुसतं जाऊन दाखवा. No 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 no. तुम्ही माझे चांगले हजबंड आहात की नाही?
होय.
शाना नवरा आहे की नाही?
होय.
नवरा माझा नवसाचा आहे की नाही?
होय.
नवरा माझा गुणाचा आहे की नाही?
होय.
हे कुठनं आलं आता?
तुला काय करायचं आहे?
असं किती? बाबाला हिशोब द्यायचा आहे हो सगळा आल्यावर.
असं नाही, तू घे, मी जाऊन येतो फक्त.
हा हा, एवढं?
घे.
अहो खरं हिशोब.
राहू दे, जा.
अहो लय मोठा बंडल आहे हो. लगेच येणार ना हो?
रविवार सकाळी किंवा संध्याकाळी.
कुठं खर्च केलं विचारायचं नाही.
मी कशाला विचारू तुला?
लगेच या.
पैसे पप्पाच आहेत, बाबा विचारतील तुला हिशोब.
अरे मी काय.